दिव्यांग विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी जिल्हा व तालुका स्तरावर राहावे लागते, मात्र वसतिगृहाच्या अभावामुळे त्यांना मोठी गैरसोय होते. त्यामुळे शासनाने विभाग स्तरावर आणि नंतर जिल्हा स्तरावर स्वतंत्र वसतिगृहांची उभारणी करावी, अशी स्पष्ट आणि ठाम मागणी आमदार अमोलदादा मिटकरी यांनी विधान परिषदेत उपस्थित करत दिव्यांगांच्या न्याय हक्काचा आवाज बुलंद केला.
राज्यात सध्या सर्वत्र महाविद्यालयीन प्रवेश प्रक्रिया सुरू आहेत. यामध्ये राज्याच्या ग्रामीण भागातून अनेक दिव्यांग विद्यार्थी विद्यार्थिनींना जिल्ह्याच्या ठिकाणी शिक्षणाच्या निमित्ताने यावे लागते. पुणे, मुंबई अशा शहरांमध्ये ग्रामीण भागातून शिक्षणासाठी येणाऱ्या दिव्यांग विद्यार्थ्यांची संख्या सर्वाधिक असते. आर्थिकदृष्ट्या प्रतिकूल परिस्थितीमुळे शहरात राहण्याचा खर्च अशा विद्यार्थ्यांना परवडत नसल्यामुळे दिव्यांग विद्यार्थ्यांच्या आर्थिक आणि दिव्यांग असण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्याकरिता स्वतंत्र वसतिगृहाची निर्मिती होणे अत्यंत आवश्यक असून सुरुवातीला विभागीय स्तरावर अशा वसतिगृहाची सुरुवात करून नंतर जिल्हा स्तरावर सुरुवात करून दिव्यांग विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करण्याच्या उद्देशाने शासनाने कार्यवाही करावी, अशी शिफारस या विशेष उल्लेखाद्वारे मी शासनास करीत आहे.